काल महाराष्ट्र राज्याच्या पालकमंत्री पदाची यादी जाहीर झाली आणि या ठिकाणी पाहायला गेला तर रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे गेलं. आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद गेल्यानंतर या ठिकाणी रायगडच्या शिवसैनिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पाहायला मिळाली. आपण पाहायला गेला तर रात्री या ठिकाणी मुंबई गोवा हायवेवरती या ठिकाणी टायर जाळून निषेध देखील व्यक्त करण्यात आला, आंदोलन करण्यात आलं आणि आज याचाच आपल्याला पाहायला मिळतंय की आज पूर्ण दिवसभरामध्ये राज्यातील या रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी आपली प्रतिक्रिया त्या ठिकाणी दिलेली आहे, नाराजी व्यक्त केली आणि याला कुठंतरी राज्याचे मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब, त्याचप्रमाणे अजितदादा पवार यांनी या ठिकाणी पाहायला गेला तर आज या त्याची दखल घेतली आणि या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाला स्टे आणल्याची बातमी आता प्रसारित होते. या ठिकाणी त्याच्यावरती स्थगिती आणले. रायगड जिल्ह्याबरोबरच नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरती देखील स्थगिती आले. त्यामुळे या ठिकाणी पाहायला गेला तर आता कुठंतरी शिवसैनिकांमध्ये एक या ठिकाणचे जे महाडमधील विधानसभेमधील जे शिवसैनिक आहेत, नामदार भरतशेठ गोगावले यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी जी आग्रहाची भूमिका या ठिकाणी घेतली होती, याला कुठेतरी न्याय मिळेल अशी मागणी आहे, ती कुठेतरी पूर्ण होईल असं पाहायला मिळतंय. त्यामुळे या ठिकाणी जर पाहायला गेला तर आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं शिवसैनिकांमधून मोठ्या प्रमाणात अभिनंदन केलं जात आहे, त्यांचे आभार मानले जात आहेत.
रायगडचं पालकमंत्रीपद हे राष्ट्रवादीकडे गेल्यानंतर रायगड जिल्ह्यातील शिवसैनिकांमध्ये नाराजी पसरली होती. शिवसैनिकांनी आंदोलनाची भूमिका घेतली. या आंदोलनाची दखल घेत राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी रायगड जिल्ह्यातील पालकमंत्रीपदाला स्थगिती दिली. मी रायगड जिल्हा शिवसेनेच्या वतीने आदरणीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांचे आभार व्यक्त करतो आणि रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांनाच मिळावं अशी समस्त रायगड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मागणी करतो.
निश्चितच गेले 2 दिवस ही बातमी पसरल्यानंतर शिवसैनिकांमध्ये नाराजी होती आणि या नाराजीचं रूपांतर आंदोलनामध्ये झालं. गेले 2 दिवस आपण ते पाहिलं. आज सकाळीच आमची दुपारी मिटिंग झाल्यानंतर राजीनामा सत्र सुरू झालं. संपूर्ण जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आणि त्या आंदोलनाची दखल, या नाराजीची दखल आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी घेतली. त्याचबरोबर शिंदे साहेबांनी सुद्धा याची दखल घेतली. अजितदादांनी याची दखल घेऊन या नियुक्तीला स्टे दिला. त्याबद्दल आम्ही सर्व रायगड जिल्ह्यातील पदाधिकारी, शिवसैनिक त्यांचे मनापासून आभार मानत आहोत.